ओम शांती. 8 जानेवारी 1982. या मुरलीचं नाव आहे लंडन ग्रृप बरोबर अव्यक्त बाप दादांची भेट. बाप दादा म्हणतात, लंडन निवासी मुलांनी सेवेमध्ये दिल व जान, सिक व प्रेमाने आपला सहयोग दिला आहे आणि देतही राहतील. स्वतःच्या उडती कलेमध्येही त्यांचे चांगले लक्ष आहे. उडती कला म्हणजे बंधनमुक्त, योगयुक्त. लंडन निवासी ग्रुप नेहमी देह आणि देहाच्या दुनियाच्या आकर्षणापासून न्यारे आणि बाबांचे प्यारे आहेत. याला म्हणतात कमळाच्या फुलाप्रमाणे. सेवेसाठी असतानाही न्यारे आणि प्यारे. लंडन निवासी विदेशातील सेवेच्या वृक्षाचा आधार आहेत. लंडन निवासी अनुभवी आहेत की जेव्हा तन मन धन मनसा वाचा कर्मणा सर्व रूपाने सेवाधारी बनून सेवेमध्ये बिझी राहता तेव्हा सहजच मायाजीत बनून जातात. सेवेच्या वेळेस बाप आणि सेवेशिवाय काही सुचत नाही. आनंदाने नाचत राहतात. म्हणून बाप दादा मुलांना रुहानी सेवाधारी या टायटलची आठवण करून देतात. बाप दादा पण रुहानी सेवाधारी बनून येतात. जे बापाचे स्वरूप ते मुलांचे स्वरूप. बाबांसारखे नेहमी रुहानी सेवाधारी. सकाळी उठले, बाबांची भेट घेतली आणि सेवेच्या क्षेत्रात हजर झाले. गुड मॉर्निंगपासून गुड नाईटपर्यंत सेवा.
जसे निरंतर योगी तसेच निरंतर रुहानी सेवाधारी. कर्मणा सेवा करत असतानाही कर्मणाद्वारा आत्म्यांमध्ये रुहानियतची शक्ती भरता, कारण कर्मणाबरोबरच मनसा सेवाही करतात. स्वयंपाक करतात तेव्हा त्यात रुहानियतची शक्ती भरतात, म्हणून जेवण ब्रह्मा भोजन बनते, शुद्ध अन्न बनते, प्रसाद बनतो. स्थूल सेवेतही रुहानी सेवा भरली आहे. असे निरंतर सेवाधारी निरंतर मायाजीत बनतात, विघ्न विनाशक बनतात. बाप दादा सर्व मुलांच्या सेवेचा उमंग उत्साह पाहून खुश होतात. विदेशामध्ये यादची आणि सेवेची लगन खूप चांगली आहे. फक्त कधीकधी काही मुलं मायाच्या छोट्या रूपालाही घाबरतात. बाप दादा म्हणतात, दुसरा धर्म असतानाही बाबांना ओळखले. ख्रिश्चन धर्मावाल्यांनी बाबांचे बनून असंभवला संभव करून दाखविले. बाबांना जाणूनही घेतलं आणि बाबांची शिक्षा धारणही केली. मायाला परखण्याची नजर तेज करा. बापदादा म्हणतात, लहान गोष्टीला मोठं करू नका, मोठ्या गोष्टींना लहान करा. काहीही झालं तरी कल्याणकारी आहे. आज मधुबनच्या वरदान भूमीमध्ये प्रश्नचिन्ह खत्म करून पूर्णविराम लावून जा. आता व्यर्थ करायचे नाही, तर प्रत्येक संकल्प समर्थ करा.
सगळेच सहयोगी आत्मा आहात. सगळेच बेफिकर बनून नशेत राहा, कारण सगळ्यांचा सोबती स्वतः बाबा आहे. ओम शांती.